हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं. भरपूर साठ हजार कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे. कर्ज देखील काढता येतं. कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते. फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे. आणि म्हणून ताईंनी आता जसं सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या शेतकऱ्यांना मदत आज करावी लागेल. आज खऱ्या अर्थानं खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता वेगळी मदत करावी लागेल. आज पाणी काढण्याकरता मदत करावी लागेल. अनेकाचे पंप वाहून गेले त्याची मदत करावी लागेल. लाईटचे पोल त्या ठिकाणी बसून गेले त्याची मदत करावी लागेल. आणि आता तर मला काल मी लातूर जिल्ह्यामध्ये होतो, संभाजीरावांनी काल नवीनच गोष्ट सांगितली. आता या सरकारमध्ये त्यांनी बियाण्याकरता लॉटरी सिस्टीम सुरू केली आहे. मग शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आणि मग त्यातनं ते चिठ्ठी काढणार आणि शंभर शेतकऱ्यांनी अर्ज केला तर तीस चिठ्ठ्याकडून तीस शेतकऱ्यांना बियाणं देणार. आपला नियम होता सातबारा त्याला बियाणं, आता हे लॉटरीनी म्हणजे जणू काही घर वाटून राहिले अशा प्रकारे लॉटरीने बियाणं देणं ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करायला आलो, आम्ही विरोधी पक्ष म्हणून चूप बसणार नाही. यांना.
पूरग्रस्त भागामध्ये ओला दुष्काळ, तुम्ही म्हणाल अजित पवार ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर असं काय होणार आहे? एक शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत होती, तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, त्याच्यातनं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क, ज्या भागामध्ये अतिवृष्टी होऊन जमिनी खरडून गेल्यात, पिकं वाहून गेलीत, पिकं कुजून गेलीत, पिकं सडून गेलीत, अशा ठिकाणी तुम्ही तिथं शैक्षणिक शुल्क माफ करा. बरेच दिवस सातत्याने त्या भागात पाऊस पडतोय, म्हणून तिथल्या शेतमजुरांना एक रकमी काहीतरी रक्कम द्या. आपण करोनाच्या काळामध्ये दिलं ना, पॅकेज दिलं, कारण त्यांना बाहेर पडता येत नव्हतं म्हणून गहू आणि तांदूळ हे त्यांना दिलं आणि त्यांनी त्यांचं उपजीविकेचं साधन कसं तरी मान्य केलं. भुजबळ साहेबांनी त्यावेळेस शिव शिवभोजन थाळी ही देण्याचं काम आपण केलं. तशा पद्धतीनं ते शेतमजुरांना आज कुठलंही काम नाहीये आणि ते अक्षरशः काय आता खायचं अशा विवंचनेमध्ये आहेत. आदिवासी क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री महोदय खावटी कर्ज पूर्वी द्यायचो, आपण आता खावटी अनुदान द्या. मागच्या वेळेस आपण खावटी अनुदान दिलं, परंतु ते खावटी अनुदान माझी तुम्हाला विनंती आहे की ते पैशाच्या रूपात द्या. मागं आपण ते बोचके दिले होते, काही त्याचा उपयोग नाही. ते तुम्हाला माहिती आहे.